नमस्कार. विक्रांतच्या आईवर सुमित्रा खूपच चिडलेली असते, कारण सुमित्रा खूपच अस्वस्थ असते. सुमित्रा मोठ्याने बोलते, बस झालं, आजपर्यंत खूप काही ऐकून घेतलं तुमची ताई. खरं सांगायचं तर तुम्ही माझ्या मुलीच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवलेत. मान्य आहे ना तिच्यात दोष आहे, पण त्यावेळेला तुम्ही स्वतः तिला आधार द्यायला पाहिजे होतात. पण तुम्ही काय केलं? तुम्ही तिला नाही नाही ते बोललात, तिचा अपमान केला. माझ्या मुलीची अवस्था जरा घरी येऊन बघा, तिची अवस्था काय झाले ते. खरं सांगायचं तर तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही असं का वागता तेच मला कळत नाही. प्रत्येक वेळेला मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतेय की ताई असं नका वागू, नका वागू, पण तुम्ही मात्र ऐकतच नाही. तुम्ही मात्र स्वतःचं तेच खरं करताय. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, बरोबर बोलतायत काकू आई. खरं सांगायचं तर आम्ही खूप डॉक्टर बघितले, पण तुम्ही जरा जरा धीर धरलात तर बरं होईल ना. मुळात तुमच्या या अशा वागण्यापायी मला खूप त्रास होतोय. मला तुमचं हे वागणंच पटत नाही आहे. विक्रांत भाऊजी तुम्ही तरी काहीतरी बोला. त्यावेळेला विक्रांत बोलतो, पुरे वहिनी मी काय बोलू, मी तर हात टेकले. खरं तर आईने स्वतःहून समजून घ्यायला पाहिजे होतं, पण आई मात्र स्वतःहून काहीच समजून घेत नाही. ती फक्त स्वतःच तेच खरं करतीये. खरं सांगायचं तर मलाच काय कळत नाही काय करावं ते. पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायला पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निसटून जाईल. तेवढ्यात मात्र विक्रांतची आई बोलते, काय आहे ना सुमित्रा ताई, इथे येऊन बडबडताय, पण जरा विचार करा तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. सुमित्राताई तुम्हाला बोलताना काहीच वाटत नाही, पण खरं तर ही वेळ तुमच्यावर आली असती ना तर तुम्ही मान्य केलं असतं का? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो, आईनी नक्कीच त्या सुनेला आधार दिला असता, तिच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहिल्या असत्या. तुमच्यासारखे गुण नाहीयेत त्यांच्यात, म्हणून तर आम्ही त्यांना मानतो. हे ऐकून विक्रांतची आई खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, जानकी तुला तुझ्या सासूचा खूपच पुळका असेल, पण माझ्याशी तुझ्या सासूबद्दल काही एक बोलायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. जानकी कोण समजतेस कोण तू स्वतःला?
मुळात तू इथे येऊन दादागिरी का करतेस? अगं ही शर्वरी मुळात कुणाची सून होण्याच्या लायकीचीच नाही. एवढंच जर का असेल ना तर माझ्या मुलाला याच्यातून मोकळं करा आणि घटस्फोट द्या. तेव्हा मात्र सुमित्राचा राग अनावरतो आणि सुमित्रा शर्वरीच्या सासूच्या सटकन अशी कानाखाली मारते आणि तिला बोलते, बस झालं, माझी मुलगी काही रस्त्यावर पडलेली नाही. तुम्ही ज्या पद्धतीने बोलताय ना ती पद्धत चुकीची आहे. मान्य आहे तुमच्या इच्छा पूर्ण झाल्या पाहिजेत, पण तुम्हाला सुद्धा जरा समजून वागलं पाहिजे. तुम्ही काय वागताय काय नाहीये तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? त्यावेळेला जानकी बोलते, काकू अहो जरा तुम्ही विचार करा. तुम्हाला जर का खरंच असं वाटत असेल की शर्वरी वंसनी विक्रांत भाऊजींना घटस्फोट द्यावा तर विक्रांत भाऊजींना आधी विचारा ना, त्याला शर्वरी वंसनपासून लांब व्हायचं आहे का? जर का त्यांना शर्वरी वंसनपासून लांब व्हायचं असेल तर मी स्वतः त्यांचा घटस्फोट घडवून आणेन. तेव्हा लगेच विक्रांत जानकीला बोलतो, जानकी वहिनी तुम्ही काय बोलताय? जानकी वहिनी माझ्या मनात सुद्धा असं काही नाही, प्लीज तुम्ही असा विचार करू नका. आणि जानकी वहिनी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, प्रत्येक वेळेला आईच्या म्हणण्यानुसार नाही होणार, आईला जे पाहिजे तसं नाही होणार. खरं सांगायचं तर आईच्या वागण्याचाच मुळात मला कंटाळा आलाय. खरं सांगायचं तर आई माझ्या मनाचा विचार करतच नाही, फक्त आणि फक्त तिच्या स्वप्नांचा विचार करतेय. पण आई मी तुला कितीतरी वेळा सांगितलं, माझ्यासाठी माझी शर्वरी खूप महत्वाची आहे आणि मी तिच्याशिवाय राहू शकत नाही, मी तिच्याशिवाय राहण्याचा विचारच करू शकत नाही. प्लीज तू आम्हाला दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी बोलते, कळलं का काकू तुम्हाला? नक्की जरा विचार करा तुमच्या वागण्याचा, खरंच तुमच्या वागण्याचा त्रास होतोय काकू. मुळात तुमचं वागणंच खूप चुकीचं आहे आणि खरं सांगायचं तर काकू तुमच्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तुम्हाला कितीतरी वेळा सांगितलं काकू नका असे वागू, नका अशा वागू, पण नाही, तुम्ही मात्र ठरवलेलंच आहे शर्वरी वंसंना त्रास देण्याचं. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा काकू, काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणारच आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. देव सुद्धा बघतोय, त्याला सुद्धा कळतंय नक्की काय चालू आहे ते, आणि एक ना दिवस या गोष्टींना तुम्हाला उत्तर द्यावंच लागणार. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला शांतपणे जगू देणार नाही. तुम्ही जर का शर्वरी वंसांच्या संसारामध्ये लुडबुड केली तर मात्र मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र विक्रांतची आई खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच विक्रांतची आई सुमित्राला बोलते, सुमित्राताई तुम्ही माझ्यावरती हात उचललात, त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. सुमित्राताई, तुम्ही जे वागलात ना ते चुकीचं वागलात आणि त्याची शिक्षा तुम्हाला मिळणारच. एक गोष्ट लक्षात ठेवा सुमित्राताई, तुम्ही नको तिथे शहाणपणा केला. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, मी नाही घाबरत तुम्हाला. काय कराल? माझ्या मुलीला घराबाहेर काढाल, माझ्या मुलीला विक्रांत साहेबांच्या आयुष्यातून काढाल, चालेल मला. तुमच्या जबरदस्ती खाली माझी मुलगी राहणं मला कधीच पटणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझी मुलगी काही रस्त्यावर पडलेली नाही, परत एकदा सांगते. तेव्हा मात्र विक्रांतची आई बोलते, पुरे, काय आहे ना, तुम्ही जरा स्वतःला ओव्हर स्मार्ट समजताय, पण तुमची लायकी नाहीये. तेव्हा मात्र जानकी मोठ्यानी बोलते, बस झाला, बस झालं काकू, मुळात कुणाची लायकी करण्याचा अधिकार तुम्हाला नाही. तुम्ही असं का वागता तेच मला कळत नाही. कधीतरी स्वतःला सावरा काकू, नाहीतर एक दिवशी तोंड कशी आपटाल. आणि खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवा, मला तर ह्या गोष्टीच मुळात पटत नाही. आणि आता ही शेवटची गोष्ट, काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणारच नाही. तेव्हा मात्र विक्रांत खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, आई पुरे, मगाचपासून मी बघतो तू माझ्या सासरच्या माणसांचा अपमानच करतेस. तेव्हा मात्र विक्रांतची आई बोलते, तू तर बोलणारच, तू तर बायकोच्याच बाजूने बोलणार, नाहीतरी तू बायकोचाच बैल. तेव्हा मात्र जानकी बोलते, वाह वाह काकू वाह, बायकोची काही चूक नसताना तुम्ही तिला बडबडताय. खरं सांगायचं तर जरा समजून घ्यायची गोष्ट होती, पण तुम्हाला समजून घेता येत नाही. पण तुम्ही मात्र विक्रांत भाऊजींनी तिची बाजू घेतली तर बायकोचा बैल. खरंच तुमचे विचार आहेत ना खूपच कीव येण्यासारखे आहेत. तेव्हा लगेच विक्रांतची आई बोलते, जानकी तू यामध्ये नकोच पडूस. त्यावेळेला जानकी आणि ऋषिकेश मोठ्याने बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची, शर्वरी वंचांना जर का काही त्रास झाला तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही. मी अशी काही अवस्था करेन ना की मी तुम्हाला माफ करू शकणार नाही. तेव्हा मात्र विक्रांत जानकीला बोलतो, जानकी वहिनी तुम्ही शांत व्हा. तेव्हा जानकी बोलते, मी शांत असते जर का काकूनी समजून घेतलं असतं तर, पण काकूंना जर का समजूनच घ्यायचं नसेल तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. जसं तुम्हाला वागता येतं ना तसं मला सुद्धा वागता येतं आणि जशाच तसं उत्तर मला सुद्धा देता येतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी आणि सुमित्राने विक्रांतच्या आईला जे काही बोलल्या ते योग्य होतं का, ते कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.